हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण नवरात्री स्पेशल साबुदाण्याचे वडे, झटपट बनणारे आणि तेलात न फुटणारे. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी अगोदर साबुदाणा भिजू घालायचा, म्हणजे रात्रीच साबुदाणा इथं भिजू घालून द्यायचा. मी दोन वाट्या साबुदाणा घेतला होता, म्हणजे मुलांना पण खायचा होता म्हणून मी शिल्लक इथं साबुदाणा वड्या बनवल्या होत्या. आणि त्यासाठी अगोदर साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा एक ते दोन पाण्याने, आणि त्यातलं ते पाणी काढून टाकायचं आणि नंतर साबुदाणा झाकून व्यवस्थित रातभर असा भिजू द्यायचा. नंतर सकाळी साबुदाणा आपला इथं चांगला भिजला होता आणि त्याला साबुदाण्याला आपल्याला इथं मोकळं करून घ्यायचं भिजलेल्या साबुदाण्याला. आणि इकडे मी बटाटे पण बॉईल करायला टाकले होते, बटाटे पण बॉईल झाले होते आपले. नंतर इथं मी हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे आणि आपले बटाटे बॉईल करून घेतले होते. नंतर हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे मिक्सरला लावून घ्यायचे. आणि इथं मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरला लावून घेतली. नंतर जो भिजलेला साबुदाणा होता त्यात ते मिश्रण टाकून द्यायचं, म्हणजेच वाटण टाकून द्यायचं. आणि नंतर इकडं बटाटे पण आता आपले थंडे झाले होते. नंतर त्याचे छिलके काढून घ्यायचे. छिलके काढून झाले की मॅश करून घ्यायचे, म्हणजेच बारीक करून घ्यायचे बटाटे. आणि इथं सर्व बटाटे आपले बारीक झाले होते. नंतर एका छोट्या टोपल्यामध्ये बटाटे काढून घ्यायचे बारीक झालेले. आणि नंतर साबुदाणा त्याच्यामध्ये वाटण तयार करून टाकलं होतं ते पण एकत्र टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं सर्व. नंतर टाकून घ्यायचं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि परत सर्व मिश्रण हे एकजीव करायचं. आणि हाताने जर मिक्स झालं नसेल तर तुम्ही असं मॅश करून घेऊ शकतात, म्हणजे आपले वडे इथं तेलात फुटणार नाही सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर. आणि चला आता सर्व मिश्रण इथं तयार झालं होतं आणि आता करून घेऊया आपले वडे.
गोल आकारामध्ये आपल्याला इथं वडे करून घ्यायचे, म्हणजे टिक्कीसारखे वडे तयार करून घ्यायचे इथं. आणि सर्व वडे मी इथं तयार करून घेतले होते. नंतर इकडं कढाई तापायला ठेवायची लोखंडाची. नंतर त्यात घालायचं तेल. तेल गरम झालं की हळूहळू आपले साबुदाणा वडे त्यात टाकायचे आणि मंद आचेवर याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाही. एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आणि छान असा सोनेरी कलर आला होता. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर इथं सर्व साबुदाणा वडे आपले तयार झाले होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.